श्री गणेशाय नमः. दृष्टी उघडुनी नामा भोवती जव पाहे, तव पुढे माय देखियली. म्हणे मदसी नाम्या वैरका साधिले, बहुत दुःख झाले कोणा सांगो. भक्तजन वत्सला पर्येसी केशवा, भेटसी केधवा पूर्वस्थिती. भोजना बैसले जेवी क्षुधाक्रांत, ते कोणासी मात न बोले काही. ते बळे उठविले नव्हता पै तृप्ती, तैसी दुःख प्राप्ती झाली मज. पूर्ण पाना धेनू घातला ओरसे, वत्स थोर हर्षे पान करी. ते धनिये देखोनी बळे आसन असुंडले, तळमळी तठेले थोर आशा. कृपणे संपत्ती जोडिली सायासे, तळमळी ते कैसे नेली याते. तैसी परिमद जहाली गा देवा, पर्येसी केशवा माय बापा. दुःखाचे सागरी पडिलो गा श्रीहरी, सुखरूप मुरारी निववी माते. नामा म्हणे विठो कृपेचा सागरू, करावा अंगीकारू अनाथाचा. म्हणे मदसी नाम्या वैरका साधिले, बहुत दुःख झाले कोणा सांगो. नामदेव हे पांडुरंगाच्या प्रेमात रंगून गेले होते, परंतु ज्यावेळी डोळे उघडून सभोवती पाहू लागले त्यावेळी त्यांना समोरच गोनाई माता दिसली. गोनाई म्हणाली, हे नामदेवा, माझ्याबरोबर असे वैर का धरलेस? माझ्या अंतःकरणात दुःखाच्या वेदना निर्माण झाल्या आहेत, त्या मी आता कोणाला बरं सांगू? हे केशवा, तू तर भक्तजनांचा कैवार घेतोस. आता माझी विनंती ऐका, पूर्वस्थितीत आपण मला केव्हा भेट देणार आहात? भुकेने व्याकुळ झालेला मनुष्य भोजनास बसला असता कोणाशी काही बोलत नाही. भोजन करून त्याची तृप्ती न होताच त्याला ताटावरून बळजबरीने उठवले तर त्याच्या अंतःकरणाला ज्या वेदना होतात त्या प्रकारचे दुःख मला प्राप्त झाले आहे. ज्यावेळी गाय पाणावलेली असते त्यावेळी वासरू समाधानाने दुग्धपान करीत असते. अशा वेळी त्या वासराला गायीपासून दूर केले तर ते दुधाच्या आशेने ते तळमळू लागते. एखाद्या कृपण माणसाने अतिशय कष्टाने संपत्तीचा संग्रह केला आणि तो संग्रह चोराने जर चोरून नेला तर त्याच्या अंतःकरणाची जशी तळमळ होते, हे देवा, त्याप्रमाणे माझी स्थिती झाली आहे. हे केशवा मायबापा, ही माझी स्थिती आपण जाणून घ्या. हे श्रीहरी, मी विरहरूपी दुःखाच्या समुद्रात बुडत चाललो आहे, तरी हे मुरारी, तू मला वर काढ आणि तुझे प्रेम देऊन शांत कर. संत नामदेव महाराज म्हणतात, हे विठ्ठला, तू कृपेचा सागर आहेस, मी अनाथ आहे, तरी माझा सांभाळ कर. ओ.